कर्जातून मुक्ती हवी आहे तर करा हे प्रभावी उपाय, शंभर टक्के कर्जमुक्ती होईल. स्वामी भक्तांनो, आपल्या आजूबाजूला असे अनेक लोक असतात जे आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी कर्ज घेतात. ज्या लोकांनी कमी रकमेचे कर्ज घेतले असेल ते सहज फेडले जाते किंवा ते फेडण्यात यशस्वी होतात. पण ज्यांनी मोठ्या रकमेचे कर्ज घेतलेले असते त्यांना कर्ज फेडण्यासाठी अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. तर काही लोक असे असतात जे एकामागून एक कर्ज घेत राहतात आणि मग कर्ज पेलवेनासे होते आणि ते परत फेडण्याचे सामर्थ्य पण त्यांच्यामध्ये नसते. अशा प्रकारचे लोक इच्छा असून देखील कर्ज फेडू शकत नाही. शास्त्रामध्ये कर्ज घेणे आणि देणे या संबंधी उल्लेख आहे आणि शास्त्रामध्ये लवकर कर्ज फेडण्यासाठी काही उपायही सुचवले आहेत. या उपायांच्या मदतीने कोणतीही व्यक्ती कमी वेळात कर्जापासून मुक्ती मिळवू शकते. तसेच तुम्हाला आज मी काही उपाय सांगणार आहे जे तुम्ही केले तर त्यामुळे तुमची कर्जापासून मुक्ती होऊ शकते. पहिला उपाय, गायत्री मंत्र जप. हा उपाय करत असताना आपल्याला काय करायचे आहे तर पाच रंगाचे गुलाब घ्यायचे आणि एक पांढरे वस्त्र घ्यायचे. हे वस्त्र ज्याची लांबी एक ते दीड मीटर असावी. यानंतर आपण सगळे गुलाब या कपड्यामध्ये ठेवायचे आणि गायत्री मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा. जप करता करता आपण या कपड्याला बांधायचे. जप पूर्ण झाल्यावर या कपड्याने बांधलेला गुलाब कोणत्याही नदी किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करायचे. हा उपाय केल्यानंतर काही दिवसातच कोणत्या ना कोणत्या प्रकारे पैशाची जुळणा होते आणि आपल्यावरील कर्ज कमी होते. ज्या लोकांवर कर्जाचं ओझं अधिक आहे त्यांनी मंत्र जप दररोज करणे फायदेशीर ठरेल आणि ज्यांनी खूप जास्त प्रमाणात कर्ज आहे त्यांनी हा उपाय आहे तो दररोज केला तरी चालेल. थोडेफार कर्ज असेल आणि तुम्हाला त्याच्यापासून मुक्ती हवी असेल तर हा उपाय आहे तो तुम्हाला फक्त एकदाच करायचा आहे. सगळे उपाय आहेत ते तुम्ही कोठेही बसून करू शकता, पण मी सल्ला असा देईन की जर तुम्ही हे देवघरात कुलदेवाच्या समोर बसून केले तर तुम्हाला जास्त फायदेशीर ठरणार आहे. दुसरा उपाय आहे नारळ आणि काळा धागा. याच्यामध्ये आपल्याला नारळ आणि काळा धागा याची गरज पडणार आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचे आहे तर ज्याच्यावर कर्ज आहे त्यांनी स्वतः हा उपाय करायचा आहे. त्यांनी त्यांच्या स्वतःच्या उंची एवढा एक काळा धागा घ्यायचा.
या धाग्याने आपली उंची मोजल्यानंतर हा धागा लहान लहान तुकड्यात कट करावा. नंतर नारळाची पूजा करायची आहे. नारळाची पूजा करताना फक्त काळा अबीर वापरावा व तो नारळाला चारी बाजूला लावा. नंतर अगरबत्तीने नारळ आणि काळ्या दोऱ्याचे तुकडे यांना ओवाळून काळ्या कपड्यात बांधावे आणि नदीमध्ये आपल्याला प्रवाहित करायचे आहे. हा नारळ फक्त आणि फक्त नदीमध्ये प्रवाहित करायचा आहे, इतर कोणत्याही वाहत्या पाण्यामध्ये नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा उपाय आहे तो फक्त आपल्याला शनिवारच्या दिवशी करायचा आहे, इतर कोणत्याही दिवशी करायचा नाही. तिसरा उपाय मसूर डाळीचा आहे. मसूर डाळ ही कर्जमुक्तीसाठी अतिशय गुणकारी आणि उपयुक्त आहे असे म्हणतात. मसूर डाळ देवास अर्पण केल्यामुळे तुमचे कर्ज कमी व्हायला मदत होते किंवा कमी होतच होतं. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सोमवार किंवा मंगळवारी शिवलिंगावर मसूर डाळ अर्पण करायची आहे. अर्पण करताना ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचं. हे केल्यामुळे तुमचे जे कर्ज आहे ते नक्कीच कमी होतं. चौथा उपाय मोहरीच्या तेलाचा आहे. याला राईचे तेल पण काही ठिकाणी म्हणतात. तर शनिवारच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. शनिवारी एका मातीच्या दिव्यामध्ये मोहरीचे तेल घ्यायचे आणि नंतर हा दिवा व्यवस्थित झाकायचा आहे. या दिव्याला झाकल्यानंतर नदी किनारी जाऊन तेथे खड्डा बनवायचा आणि त्या खड्ड्यामध्ये ठेवायचा. हे सगळे केल्यानंतर एकदाही मागे न पाहता आपल्या घरी निघून यायचे. याच्यामुळे तुम्हाला तुमचं कर्ज जे आहे ते नक्कीच तुमच्या डोक्यावरून उतरायला मदत होते. पाचवा, शेवटचा आणि अत्यंत प्रभावी असा उपाय आहे तो म्हणजे सात गुरुचरित्र पारायण करायचे. तुम्हाला जसे जमेल, जितक्या लवकरात लवकर सात गुरुचरित्र पारायण करायला जमेल तितक्या लवकर तुम्हाला करायचे आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे आणि हा उपाय केल्यानंतर तुमचं कर्ज आहे ते तुमच्या डोक्यावरून उतरणार आहे. जर तुम्हाला कर्ज अतिशय जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही हे सगळे उपाय एकदा करा, पण जर कर्ज तुमचं कमी असेल तर तुम्ही फक्त सात गुरुचरित्र पारायण केलं तरी तुमच्यासाठी ते बस असणार आहे. तर हे होते काही उपाय जे तुम्ही केले तर तुमची नक्कीच कर्जापासून मुक्ती होऊ शकते. स्वामी भक्तांनो, अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनल आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.